मराठा युवा परिषदेचे टीव्ही सेंटर येथील विभागीय कार्यालयात प्रदेश सचिव सुरेश वाकडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीमध्ये परिचारिका संघटनेला एकात्मतेने पाठिंबा देण्याचं जाहीर करण्यात आलं.
परिचारिका संघटनेचे राज्यभर आंदोलन सुरू आहे. परिचारिकांचे काम हे अत्यंत मेहनतीचे असून त्यांच्या या परिश्रमाचा त्यांना लाभ व्हायला पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता, गणवेश मंजूर करावा आणि पात्र परिचारिकांना शैक्षणिक भत्ता मंजूर करून 80-20चा निर्णय रद्द करावा यासाठी आंदोलन सुरू आहे. बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करण्यात आल्याचं प्रदेश सचिव सुरेश वाकडे, कार्याध्यक्ष सतीश वेताळ, रेखाताई वाहुटुळे यांनी सांगितलं आहे.
आज आपण छत्रपती संभाजीनगर बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या वतीने परिचारिका संघटना महाराष्ट्र राज्य लातूर येथील आज आपण संभाजीनगर शाखेला आपण या परिचारिक संघटनेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्या काही ज्या विविध मागण्या आहेत, नर्सिंग भत्ता तसेच गणवेश भत्ता, शैक्षणिक वेतनवाढ, पदनाम बदल, निवासस्थान तसेच वेतन त्रुटी, सेवा प्रवेश निगम, प्रशासकीय बदली, राज्य शुश्रूषा या बऱ्याचशा काही त्यांच्या मागण्या आहेत. आणि सर्वात जास्त डॉक्टरपेक्षाही जास्त अतिमहत्वाचं काम करणारे ह्या नर्सिंग स्टाफ आणि हे परिचारिक हे सर्व जे हे आहेत तर ते जास्तीत जास्त हॉस्पिटलमध्ये यांचं काम करतात आणि या कामाचा त्यांना मोबदला तो मिळालाच पाहिजे. त्यांचा वेतन भत्ता असो, त्यांचे कपडे धुलाई ते त्याचे पैसे असोत, तर ते काही त्यांच्या बदल्या होतात. आणि याच्यावर काही जे काही शासनाने जास्तीत जास्त लवकरात लवकर यांच्या प्रश्नाबाबत तोडगा काढावा, अन्यथा आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्या या संघटनेला सर्व ठिकाणी पाठिंबा देऊन आणि जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली, तुम्ही रस्त्यावर उतरू नका, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरू. तर हे आज आम्ही या बुलंद छावा मराठा युवा परिषदेच्या छत्रपती संभाजीनगर वतीने मी आज यांना आश्वासन देत आहे आणि शासनाने यामध्ये लवकरात लवकर तोडगा काढावा आणि आम्ही लवकरच प्रकाश आंबेडकर साहेबांची एक येणाऱ्या आठवड्यामध्ये भेट घेऊन यावर आपण यांची मीटिंग लावायचा प्रयत्न करू आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.